लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या खेड ALANDI विधानसभा मतदारसंघातील वातावरण बदललंय. लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली, त्याचे परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत दिसताना पाहायला मिळत आहेत. सध्या खेड ALANDI विधानसभा मतदारसंघात महायुतीचे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते दिलीप मोहिते हे आमदार आहेत. संघर्षमय वातावरणात तालुक्याच्या राजकारणात एंट्री केलेले दिलीप मोहिते पाटील सलग वीस वर्ष आमदार असलेल्या नारायणराव पवार यांचा पराभव करून दोन हजार चारमध्ये आमदार झाले. दिलीप मोहिते पाटील तालुक्याचे नेतृत्व करतात, त्यामुळेच खेड तालुक्यात आता विरोधकांना प्रस्थापितांविरुद्ध तगडा लढा द्यावा लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर आमदार पहिल्या दिवसापासून अजित पवार यांच्यासोबत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांच्यासोबत राहिलेल्या अनेक आमदारांनी चलबिचल सुरू असताना मोहिते पाटील मात्र आपल्या निर्णयावर ठाम असून तालुक्यातील बहुतेक सर्व नेते कार्यकर्ते देखील त्यांच्यासोबत आहेत. महायुतीच्या जागावाटपात खेड ALANDI विधानसभा मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. अशातच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हा संघटक AKSHAY JADHAV यांनी विधानसभेची तयारी करत रणशिंग फुंकलंय. AKSHAY JADHAV यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत मोर्चेबांधणी सुरू केली आहे. ठिकठिकाणी आता शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं मोठमोठे कार्यक्रम होत आहेत. शिवसेना निवडणूक लढणारच, माघार घेणार नाही असा थेट इशाराच शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी दिलाय. आमदार मोहिते पाटलांविरोधात मतदारसंघात नाराजी असल्यानं शिवसेना हा मतदारसंघ लढणार असल्यानं आता महायुतीची डोकेदुखी वाढणार आहे. नेमकं AKSHAY JADHAV यांनी काय म्हटलंय ते पाहूयात.
दौरा केला असताना तरुणाईकडनं मला एक लक्षात आलं की त्यांनी सांगितलं की इथं जे विद्यमान आमदार आहेत ते नेहमी गावागावात तंटे लावणे, एकमेकात वाद वाढवणे, ह्याला मदत करणे, त्याच्यामुळं त्यांनी ॲग्रेसिव्ह होऊन पुढच्यावरती त्यांच्या ताकदीने वाद करणे, हे असे प्रकार घडत आले. वयोवृद्धांचं सुद्धा म्हणणं आहे की तालुक्यामध्ये जेवढा विकास व्हायला पाहिजे होता तेवढा निश्चित स्वरूपात झालेला नाही आहे, असंच वयोवृद्धांचं म्हणणं आहे. व तसेच ही निवडणूक घड्याळावरती न लढता ही निवडणूक शिवसेनेच्या आपल्या धनुष्यबाणावरती लढवली जावी ही जनतेची इच्छा आहे व ह्याच अशाच अनुषंगाने शिवसेनेच्या धनुष्यबाणावर ही निवडणूक लढली जावी म्हणूनच मी आता विधानसभेच्या रणांगणात उतरलो आहे. रस्ते, लाईट, पाणी हे तर होणारच आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त सक्षम आपल्याला म्हणजे शिक्षणाचं धोरण आखलं.
त्यामुळं खेड ALANDI मतदारसंघाचे आमदार दिलीप मोहितेंना आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेशी संघर्ष करावा लागत आहे. आता महायुतीत ही जागा कोणता पक्ष लढणार आणि कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Mumbai Tak.